काँग्रेस पक्षाचे सोलापूर लोकसभेचे उमेदवार माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार हे 13 फेब्रुवारी रोजी सोलापुरात येत आहेत.
सोलापूर लोकसभेच्या जागेसाठी काँग्रेसतर्फे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचं नाव घोषित करण्यात आलं आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सोलापुरात येऊन गेल्यानंतर आता काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी 13 फेब्रुवारीला सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. यामुळे निवडणुकीच्या अगोदरच सोलापुरातील राजकीय वातावरण ढवळून निघत आहे. दरम्यान लोकसभेच्या जागेसाठी काँग्रेसतर्फे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचं नाव घोषित करण्यात आलं आहे. यामुळे निवडणूक जाहीर होण्या अगोदरच सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी बुधवारी सोलापूर दौऱ्यावर येणार असल्याचा निरोप काँग्रेस कार्यालयास मिळाला आहे. त्यांच्यासोबत माजी केंद्रीय कृषी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार हेही असणार आहेत. यामुळे राहुल गांधी आणि शरद पवार हे सोलापुरात काय राजकीय शेरेबाजी करणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागणार आहे. राहुल गांधी आणि शरद पवार सोलापूर दौऱ्यावर येत असल्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची संपूर्ण यंत्रणा कामाला लागली आहे.